नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कारण आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज माझ्या आईचा 56वा वाढदिवस आहे आणि तो आम्ही आज सेलिब्रेट करत आहोत. तर तुम्ही बघू शकता आम्ही कसं घर सजवलेलं आहे. आणि आज आईच्या वाढदिवसाला साहिल पण आलेला आहे. या आहेत वहिनी वृषाली, ही माझी बहीण प्रियंका उलवेवरून आलेली आहे, ही अनु आहे, या आहेत मामी ओवी, आजी आणि हा आहे माझा मोठा भाऊ दादा. आणि आता आईची पण तयारी झालेली आहे. तर आई ये बाहेर. बघू शकता आई आता कशी एकदम व्यवस्थित सजलेली आहे. तर आईचं चांगल्या प्रकारे एक स्वागत झालेलं आहे. तर आई, तुला आज तुझा वाढदिवस आहे, काय वाटतं तुला?
आनंद खूप झालेला आहे. सगळी मिळाली, सगळी आली जवळ. वाढदिवसाच्या निमित्ताने सगळी एकत्र येतो आपण, तोच आनंद आपला गगनात मावळल्यासारखा होतो.
आणि आज अजून एक आनंदाचा दिवस आहे, ते म्हणजे आज आमचं दुसरं गाणं एक रिलीज झालेलं आहे. आमचं प्रेम झालं सुरू आता गुलू गुलू, नामदेव म्युझिक प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवरती रिलीज झालेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी जाऊन गाणं पूर्ण पहा आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या. आता आईला ओवाळून घेत आहेत.
मग कसं हळद लावा?
आता वहिनी ओवाळत आहेत. आता माझी बहीण प्रियंका येते. आता ऋषाली आली ओवाळायला.
आणि चेंज कर लवकर.
दोघी संग
घेतला का? काढून ठेवलं ना मी, पण नाही खाणार मी आता हे जास्त
थांबते आले.
आयुष्यमान भव आजी, आयुष्यमान भव.
या आता अनु, या पटकन या. ओ, अनु फक्त ओवाळ.
हो होते.
आता आजी ओवाळते लेकीला.
आयुष्यवान व्हा.
आजीने आशीर्वाद दिला आईला.
आयुष्यवान भव.
तर आता आम्ही केक कापायला घेतोय. आई का केक कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy dear I, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear I, happy birthday to you. तर तुम्ही बघू शकता माझी आई किती खुश आहे. आणि हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याचा सर्वात मोठा आनंद म्हणजे त्याची जन्मदाती आई खुश असणं, आणि माझ्यासाठी पण सर्वात महत्त्वाचं तेच आहे. आता आईला केक चारल्यानंतर आम्ही पण सर्वजण केक खाऊन घेणार आहोत आणि केक खाल्ल्यानंतर आम्ही डान्स करणार आहोत, फुल धिंगाणा घालणार आहोत, आईच्या वाढदिवसाचा पूर्णपणे आनंद घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्ही कसा आईचा वाढदिवस साजरा केला आहे आणि आम्ही कसं नाचलो आहे ते. सर्वांनी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जेवणाला छान पुऱ्या, पुलाव आणि पनीरची भाजी पण बनवलेली आहे.
तेजसचा. बहिणीच्या पोराला घे काय जरा तुझा पोरगा म्हणून बापा त्याच्या.
आणि आता आम्ही सर्वजण जेवायला बसतोय. वृषाली आणि वहिनींनी ह्या दोघींनी बनवलेले आहे जेवण. मस्त की बर्थडे झालेला आहे छान. आणि आता सर्वजण जेवणाचा आनंद घेणार आहेत. घरीच आम्ही बर्थडे साजरा केला, जेवण पण घरीच. प्रियंका, पोट भरून खा.
हो, हावरट आहे मी सगळ्या.
या मामी, या जेवायला घ्या.
विशाली,
सोन्या, बस जेवायला.
मम्मीला वाढणार.
आजी, ये जेवायला घे.
राईस नंतर काढू का? द्या द्या, चालेल मला.
त्यांना इकडं वाढ, बसा तुम्ही.
ओवी, आणू, बसा जेवायला.
तुम्ही खाली बसा.
सगळीच बसा. कुठली ही? बाहेर.
सर्वांना तर भूक पण लागलेली आहे, नाचलेत आता भरपूर जाम.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांब, ओरडू नको.
प्रियंका, जेवण कसं झालंय? छान ना? आजी, जेवण कसं झालंय? मामी, कसं आलंय जेवण? मामांना थोडं यायला लेट झाला. मामा, जेवण कसं आलंय? तुमच्याच मुलीने बनवलंय. साई, जेवण कसं झालंय? तर आता आम्ही सर्वजण जेवणाचा आस्वाद घेत आहोत. पुलाव बनवलेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आईचा 56वा वाढदिवस साजरा केला. तर तुम्ही सांगू शकता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग. आता आम्ही जेवणाचा आनंद घेत आहोत आणि हा ब्लॉग इथंच थांबवत आहे. धन्यवाद.